लोकांना त्रास द्यायला मुळात खूप आवडतं, त्याच्यामुळे हे कॅरेक्टर मी खूप एन्जॉय करते. ॲज अन ॲक्टर तुम्हाला जर वेगवेगळे कॅरेक्टर्स करायला मिळाले तर ते जास्त मजा येतात.
थांबा, आधी नाव घ्या पाहू.
घे घे. शंकराच्या पिंडीवर वाहते मी बेलपान, आकाशरावांचा आयुष्यभर राखेन मी सन्मान.
आता मी हा.
सध्या आपण आहोत शुभविवाह मालिकेच्या सेटवर. लवकरच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि त्याच निमित्तानं आता आपण मालिकेतील कलाकारांशी बातचीत करतोय. माझ्यासोबत आहेत अभिनेत्री mrunal deshpande. सो त्यांच्याकडून जाणून घेऊयात मालिकेतील त्यांचं कॅरेक्टर नेमकं काय. सर्वात आधी Lokmat Filmyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you so much.
काय सांगाल एक्झॅक्टली, मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते, सर्वात आधी त्याविषयी काय सांगाल?
मालिकेविषयी सांगेन असं की शुभविवाह नाव आहे, त्याच्यामुळे साधारण अंदाज असेल की काय ह्यात घडू शकतं. पण त्याहीपेक्षा मी सांगेन की ही मालिका जी आहे ती यंगस्टर्सची आहे. एक व्हेरिएशन आहे, 3 मुली आहेत, 3 मुलं आहेत, तर यंग क्राऊड आहे, तर लोकांना बघायला नक्कीच आवडेल. आता राहता राहिलं माझं कॅरेक्टर, तर माझं कॅरेक्टर जे नेहमी मोस्ट ऑफ the time लोकं मला बघतात की अशी सोज्वळ, गुणी, एकदम गोड, गोंडस, जो मुळात माझा स्वभाव आहे असं वाटतं लोकांना, वाटतं. <laughs> त्याच्या विरोधात अत्यंत कजाग अशी सावत्र आई आहे मी आणि मला लोकांना त्रास द्यायला मुळात खूप आवडतं, त्याच्यामुळे हे कॅरेक्टर मी खूप एन्जॉय करते. तर आता मी एन्जॉय करते म्हटल्यानंतर लोकांनाही ते आवडेल आणि ते एन्जॉय करतील असं मला वाटतंय.
ओके, मालिकेत आम्ही पाहतोय की भूमी, जो प्रोमो आलाय त्याच्यावरून की भूमीला तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही आणि तुमची दुसरी मुलगी. सो त्याविषयी काय सांगाल नेमकं की पुढे हा शुभविवाह कसा होणार आहे?
हे बघ, हे जर मी सांगितलं तर ते आमचे जे प्रोड्युसर आहेत ते आम्हाला रागवतील, ते वा करतील. तर शुभविवाह आहे, हिरो आहे, हिरोईन आहे, त्यांचं लग्न होणार आहे, हे तर आहेच. पण ते लग्न होताना काय काय घडणार आहे, ते कसं होणार आहे, त्याच्यातले सिच्युएशन्स काय आहेत, तर ह्याच्यासाठी तुम्हाला आणि तुम्हाला पण ही मालिका बघावी लागेल.
तुम्ही जसं म्हणालात की याआधी आम्ही खूप साऱ्या सोज्वळ भूमिकांमधून तुम्हाला पाहिलंय, पण यामध्ये निगेटिव्ह करण्याचं म्हणजे असं कुठे आलं मनात की नको बाबा, आपली इमेज खूप आत्तापर्यंत चांगली होती पण निगेटिव्ह कॅरेक्टर?
नाही, ॲक्च्युली मला असं वाटतं ॲज अन ॲक्टर तुम्हाला जर वेगवेगळे कॅरेक्टर्स करायला मिळाले तर ते जास्त मजा येतात. आणि स्टारसाठीच मी pudhcha paul जवळजवळ 6 वर्ष करत होते, त्याच्यामुळे मला जेन्युअनली चांगलं वागायचा फार कंटाळा आला होता.
आणि वेगवेगळे आता काही वर्ष झाले लोक वेगवेगळे कॅरेक्टर्स, एकदा ग्रे केलं, एकदा निगेटिव्ह केलं, असं आपण करत जातो. ते करत जातो तेव्हाच मजा येते. जर टाईपकास्ट मला नाही आवडत व्हायला, तर वेगवेगळे कॅरेक्टर्स करण्यामध्ये मजा येते. त्याच्यामुळे आत्ता हे निगेटिव्ह कॅरेक्टर आहे आणि जरा ती निगेटिव्हमध्ये पण एक वेगळे हे असतात ना, की कोणी एकदम वेगळं असतं. ही जराशी एक पैसा जरा लाऊड आहे, तर तेही करण्यामध्ये मला मजा येते जरा.
वर्षाअखेरीस मालिकेचं शूटिंग सुरू झालंय आणि आता लवकरच न्यू इयर सुद्धा येते. सो प्रेक्षकांना न्यू इयरच्या निमित्तानं काय सांगणं आहे?
हां. अरे सांगायचं काय आहे, न्यू इयर आहे, नवीन वर्षाची आम्ही तुमच्यासाठी एक भेट घेऊन येतो आहे, तर तुम्ही ती नक्की बघा. नवीन वर्षाची सुरुवातच शुभ विवाहाने होते आहे, तर अख्खं वर्ष कमाल जाणार आहे. इन ॲडव्हान्स तुम्हा सगळ्यांना happy new year.
खूप खूप thank you.
Thank you sir.